तर नमस्कार मंडळी, माझ्या आजच्या व्हिडिओमध्ये तुमचं खूप मनापासून स्वागत करते. जवळपास मी ह्या पंचवीस साड्या घेऊन आलेली आहे तुमच्याबरोबर शेअर करायला की माझे साडी कलेक्शन काय काय आहे. खूप जणं मला म्हणतात की ताई तू साडी खूप छान नेसते, खूप चापून चुपून नेसतेस, तू साडी कशी नेसतेस प्लीज दाखव ना. तर मला त्यांना एक गो दोन तीन गोष्टी शेअर करायच्या आहे की साडीचा राज ॲक्च्युली काय आहे. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया, अजिबात वेळ लावणार नाही आहे. तर काही डिझायनर साड्या इथे आहेत ज्या आपण पार्टीवेअर किंवा काही ओकेजन असेल असं त्यावेळेस आपण वेअर करू शकतो. बट काही ट्रेडिशनल साडीज आहेत ज्या माझ्या फेवरेट कलेक्शन्स आहेत, जे फक्त नाशिकमध्ये, माझ्या मम्मीकडे पुण्यात बऱ्याच साड्या आहेत, पण मी नाशिकमध्ये फक्त वेअर करण्यासाठी ज्या काही घेतलेल्या आहेत त्या तुमच्याबरोबर शेअर करते. तर सर्वात पहिली साडी म्हणजे या साडीवरती मिलियनपेक्षा जवळ मिलियन व्ह्यूज आहेत. ही गडवाल साडी आहे, खूप ट्रेंडिंगमध्ये होती बघा मध्यंतरी, त्यावेळेस मी घेतलेली. तर इन्स्टाच्या एका पेजवरून घेतली होती. तर <clears throat> खूप सुंदर आहे, खूप सुंदर आहे. तुम्ही तुमच्या सर्वांनी इतका रिस्पॉन्स दिला आहे ना या साडीला, खूप भयानक. तर अंगावर तर खूप अप्रतिम दिसत आहे आणि इतकं अंगाला चोपून बसते ना. बाय the way, sari घेत असताना माझं नेहमी एक असतं की जी साडीचे प्लेट्स व्यवस्थित येतील किंवा पदर व्यवस्थित येईल, मी त्याच साड्या घेते. मला दुसऱ्या साड्या बिलकुल म्हणजे आवडत नाही, दिसायला किती पण छान असू द्या. आता मला ह्याच्या पण साड्या आवडतात, ऑर्गेन्झा साडी, बट मी नाही, मला नाही ते सुचणारच नाही मला ते. बघा, तर असा हा पदर घेतल्यावर किती सुंदर लुक येतोय नाही. पूर्ण पदरावरती असं काम आहे. सध्या आता ही ऑनलाईनसुद्धा भेटती आहे. तर बघा छान वाटते ना, तर मस्त. आणि सगळ्या साडीवरती हे असं काम केलेलं आहे बुट्टी बुट्टींचं, आणि याचे काठसुद्धा खूप सुंदर आहे. तर मस्त साडी आहे, दोन तीन वेळा मी वेअर केली आहे. तर अशी आहे आपली ही पहिली साडी. तर तुमच्याबरोबर मी त्याच साड्या शेअर करते आहे ज्या माझ्या खूप आवडीच्या आहेत. त्यात आणि काही लेटेस्ट साड्या ज्या मी अजून अंगाला लावूनसुद्धा पाहिले नाही, त्यातली ही एक साडी मध्यंतरी कोल्हापूरला गेले होते बघा गणपतीला, त्यावेळेस माझ्या सासूबाईंनी, चुलत सासूबाईंनी मला नेसवली होती. तर ती ही एक साडी आहे. ह्याचं ब्लाऊज मी बघेल कॉन्ट्रास्ट ग्रीन कलरचं घालेल, माझ्याकडे ग्रीन कलर आहे. तर अजून याची घडीसुद्धा मोडली नाही आहे. तर <coughs> चला तुमच्यासमोरच मोडते. <laughs> अशी पण घालायची, तशी पण घालायचीच आहे कधीतरी. तर ह्याच्यावरती खूप सुंदर असं ब्लाऊज दिलेलं आहे ग्रीन कलरचं. तर मला नाही वाटत की मी हे ब्लाऊज शिवेल, because me contrast माझ्याकडे भरपूर आहेत ग्रीन कलरमध्ये. कदाचित दिवाळीला किंवा भाऊबीजला किंवा कधीतरी मी ही नक्की वेअर करेल. किती गोड कलर आहे नाही, किती प्रिटी आहे. मला अशा साड्या प्रचंड आवडतात आणि त्या दिसायला पण खूप सुंदर दिसतात नाही. तर हे बघा किती सुंदर आहे ना, एकदम रिच येतोय ना लुक, एकदम मस्त.
तर काय करू, दसऱ्याला नेसू की काय? अक्षरशः खूप छान आहे, छान आहे ना? ओके, चला नेक्स्ट साडीकडे जाऊया. आता या सगळ्या साड्यांच्या घड्या पण घालायच्या आहेत मला, बापरे. तर ही साडी माझ्या फार जवळची आहे.
ही आहे प्युअर नारायणपेठ साडी.
सहा हजारची. माझ्या आईने मला ज्यावेळेस माझ्या भावाचं लग्न होतं त्या मी तिला सांगितलं होतं तू मला एकदा साडी घ्यायची, आवडीचीच घ्यायची. तर <coughs> त्यावेळी ना हा कॉन्ट्रास्ट खूपच व्हायरल होता दोन हजार एकवीसला.
प्युअर सिल्कमध्ये नारायणपेठ साडी आहे ही.
खूप सॉफ्ट आहे, खूप सॉफ्ट आहे कापड. तर ह्याचं म्हणजे अंग अक्षरशः अंगाला चोपून बसते ही, खूप गोड आणि इतकी प्रिटी दिसते ना अंगावरती, खूप गोड लूक येतो या साडीवरती. तर ह्या साडीवरती बऱ्याच लोकांनी, माझ्या सासूबाईंनी पण वेअर केली आहे, माझ्या मम्मीनी पण वेअर केली आहे, मी पण, म्हणजे बरेचदा, म्हणजे ही साडी खूपदा नेसली आहे मी. तर आत्ता बरेच वर्ष झाले, म्हणजे जवळपास एक दोन वर्ष झाले असेल मी नसेल नेसली. पण बघा खूप मस्त आहे ही कांजीवरम साडी. द्वारकादास श्यामकुमारवरून घेतली होती मम्मीनी. खूप छान आहे, खूप छान आहे एकदम. म्हणजे तुम्ही काही पण करू शकता ह्या साडीबरोबर, म्हणजे अक्षरशः तुम्ही नेसून ही अक्षरशः तुम्ही कुठे पण, माझ्या सगळ्या साडी कलेक्शन असेच असतात ज्या आपण एव्हरीडे पण वेअर करू शकतो. म्हणजे किती पण हेवी काम असू दे, बायका म्हणतात की ताई तू साडी नेसून कसं काय गं एवढं काम करते. मला जमतं, मला साडीवर पण काम जमतं, प्लस मला शॉर्टवर पण जमतं. तर हे बघा खूप सुंदर आहे. मी व्यवस्थित काही नेसून दाखवत नाही आहे, बट जस्ट तुम्ही बघू शकता लुक किती गोड येतो आहे. नाही ह्याचे ब्लाऊज, ह्याचा ब्लाऊज पण मी खूप सुंदर शिवलेला आहे. तर ही माझी खूप फेवरेट साडी आहे, खूप फेवरेट. त्यानंतर आहे ही, या साडीचं नाव मी विसरले आहे. ही माझ्या रिसेप्शनची साडी आहे, माझ्या सासूबाईंनी मला घेतली होती. तर ही साडी फार कमी वेअर करते मी, खूप सुंदर दिसते, खूपच छान आहे ही. मी तुम्हाला त्याच साड्या दाखवत आहेत ज्या माझ्या खूप फेवरेट आहेत. बघा अंगाला तुम्ही जशी नेसाल तशी ती तुमच्या अंगावरती अशी चोपून बसेल. दिसते तुम्हाला कडक, पण ती कडक नाही आहे. मी तुम्हाला फोटो दाखवेलच कुठेतरी इथं स्क्रीनवरती. तर <coughs> हे बघा आता ही अशी घेतली ना की तुम्ही याचे जसे प्लेट्स पाडाल तशी ती हे होते. हे बघा अशी चोपून बसवली ना, हा असा पदर आहे, पदरावरती सुंदर मोरचं काम केलेलं आहे. आणि हे असं संपूर्ण साडीमध्ये हे बघा, संपूर्ण साडीमध्ये असं काम केलेलं आहे. पण या साडीचं कापड आहे ना असं वेगळंच आहे. तुम्ही म्हणजे अक्षरशः अंगाला चोपडे बघा, अशी असं प्रेस हाताने फिरवलं जरी ना मिऱ्या घालून तर एकदम व्यवस्थित चोपून बसते. <coughs> मला प्रचंड साडी आवडते आणि ह्या साडीवर ना माझं चे म्हणजे लुकसुद्धा खूप हेवी आणि रिच वाटतो. मी बरेचदा फंक्शनमध्ये नेसली आहे ही साडी. आज जवळपास याला बारा वर्ष होतील डिसेंबरमध्ये. बारा वर्ष जुनी साडी आहे ही, पण अजूनही कोणी म्हणणारच नाही की बारा वर्ष जुनी साडी आहे. तर कलर कॉन्ट्रास्ट पण खूप सुंदर आहे त्याचा. तर त्यानंतर चंद्रमा कलेक्शनवरून मी ही साडी मागवली आहे. झालं काय होतं, हाऊस क्वीननी म्हणजे धनश्रीनं, झालं काय होतं, धनश्रीनी एक रील शेअर केली होती आणि <coughs> मी ती रील बघितली बघितली जशी स्टार्ट झाली ना त्यात पहिली साडी ही होती. तर ट्रस्ट मी, मी पुढं सा मी तो व्हिडिओ स्क्रोल केलाच नाही, स्क्रीनशॉट काढला, डायरेक्ट चंद्रमा पेजवरती मेसेज केला की मला ही साडी पाहिजे, पेमेंट प्रोसेस काय काय तुम्ही सांगा, मी लगेच पेमेंट करते. मला लगेच म्हणजे ही आपल्याला खूप कमी किमतीमध्ये म्हणजे एक हजार सहाशेमध्ये प्लस शिपिंग, नाही नाही एक हजार सहाशेमध्ये ही घरपोच मला साडी मिळाली. खूप छान आहे. मी अजून पूर्ण ओपन नाही केलं आहे, पण बघा इतके सुंदर असे गोंडे आहे. मी बहुतेक ही दिवाळीला वेअर करेल असं मला वाटतंय, कारण की खूप सुंदर असं गोल्डन पीच पिंक असा मिक्स कलर आहे. तर छान वाटतंय ना. मला घडी मोडायची नाही आहे कारण की असू द्या आता कुठे एवढ्या. तर <coughs> तर छान आहे याचा पदर वगैरे, तुम्ही दिवाळीलाच बघा आता मस्तपैकी छान असा गोल्डन मेकअप करेल मी यावरती. तर प्रत्येक साड्यांबरोबर आपले कसे एक मेमरीज असतात नाही. त्यानंतर ही आहे पैठणी. तर ही आंबा कलरची पैठणी आहे आणि ह्याच्यावरती ना मी एक व्हिडिओ पण केला आहे बघा, वर्ककला सिल्क ह्यांच्याकडनं मी मागवली होती ही पैठणी. माझ्याकडे सध्या खूप पैठण्या झाल्यात. तर खूप छान दिसतो हा आंबा कलर, खूपच सुंदर. बहुतेक मी वेअर करेल आता ज्या दिवशी हा मँगो कलर असेल देवीचा, तर उद्या येल्लो कलर आहे ना, तर खूप सुंदर लुक येतो ह्यानी पण, एकदम रिच <coughs> आणि अंगाला चोपून बसतंय. छान आहे कलेक्शन. त्यांच्या पण पेजवरती खूप सुंदर सुंदर कलेक्शन्स आहेत बघा, खूप छान आहे आणि फार महाग नाही आहे, जास्त महाग नाही आहे साड्या त्यांच्या. त्यानंतर ही प्युअर बनारसी सिल्क आहे. सासूबाई माझ्या बनारसला गेल्या होत्या फिरायला, त्यावेळेस त्यांनी आणलं होतं. ह्या ह्याचा पदर बघा, तुम्हाला दाखवते मी पदर कसा आहे ह्याचा.
तर हे बघा, ह्याचा पदर हा असा आहे. प्युअर प्युअर बनारसी सिल्क साडी आहे ही. खूप सुंदर आहे बघा, खूपच छान आहे. म्हणजे आपण म्हटलं ना बनारसी म्हटल्यानंतर खूप अशी जरी वगैरे असते, तसं काही प्रकार नाही. खूप छान आहे, एकदम सिल्की सॉफ्ट आहे, मक्खन आहे, मक्खन साडी एकदम मस्त वाटते. मला पिंक कलर खूप आवडतो, पिंक कलरचे कलेक्शन खूप सारे आहेत माझ्याकडे.
तर मंडळी, आतापर्यंत मला इतक्या लोकांनी या साडीबद्दल विचारले आहे. तर मी ही आहे ना इंस्टाग्रामच्या एका पेजवरनं मागवली होती. तर या साडीवर तुम्ही बरेच व्हिडिओ माझे पाहिलेले आहात. <clears throat> जवळपास ते आठ नऊ दहा मिलियनवरती रीच गेलेली आहे, जे मी पुण्यातला गृहप्रवेशचा व्हिडिओ केला होता. तर खूप सुंदर साडी आहे. सध्या खूप ट्रेंडमध्ये, त्यावेळेस ती खूप ट्रेंडमध्ये होती. याच्यामध्ये खूप सारे कलर्ससुद्धा अवेलेबल होते, पण आता मला ऑनलाईन खूप शोधले, मला कलर नाही भेटले. पण जेव्हा केव्हा मला हे ना स्टॉकमध्ये दिसेल ना, मी नक्की तुम्हाला याचा हे देईल, लिंक देईल. तर ही साडी दिसतेच तेवढी सुंदर. बघा तुम्ही पाहू शकताय, अंगाला चोपून बसते. तुम्ही ऑलरेडी ह्याचा व्हिडिओ बघितलाय, खूप सुंदर रिच लुक येतो या साडीमुळे. तर ह्याचा पदर पण एकदम सिम्पल आहे. ग्रे कलर आहे साडीचा, परंतु असा फिरता कलर आहे. ग्रेमध्ये गोल्डन थोडासा मिक्स आहे. वाईन कलरची याला सुंदरशी अशी बॉर्डर पण आहे. पण यामध्ये ना एक कलर अवेलेबल आहे, तो म्हणजे ब्राऊन कलरचा. ते सुद्धा खूप छान दिसते, चॉकलेटी कलर. त्यानंतर मंडळी, ही साडी बारा वर्ष जुनी आहे. ही माझ्या सासूबाईंनी मला घेतली होती माझ्या एंगेजमेंटच्या वेळी. तर खूप सुंदर साडी आहे, तुम्ही पाहू शकताय किती गोड आहे. म्हणजे हा जो कलर आहे ना ग्रीन, तो मला भयानक आवडतो. म्हणजे मला ग्रीन कलर खूप आवडतो. तुम्ही पाहू शकता माझ्या ह्या ज्या बांगड्या आहेत ना, बरेच लोक मला म्हणतात की तू काय काळ्या बांगड्या घालते, पण खरं सांगू मला ना आता शेवाळपेक्षा पण जास्त डार्क ग्रीन असतो ना, मी स्पेशली कोल्हापूरला गेले की तीन ते चार डझन बांगड्या घेऊन येत असते. किंवा जेव्हा केव्हा माझ्या सासूबाई येतात ना, त्यांना मी त्यांना मी तेव्हा सांगते की प्लीज माझ्यासाठी त्याचा डार्क ग्रीन, एकदम काळपट ग्रीन असतं ना, ती बांगडी घेऊन या, because मला खूप त्या मला मला डार्क ग्रीन बेसिकली खूप आवडतं. तर त्यातलीच ही एक साडी आहे डार्क. तर बारा वर्षात मी आजपर्यंत एकदा पण नेसलेली नाही आहे. बारा वर्ष झाल्या साडीला. खूप सुंदर आहे ॲक्च्युली कापड, पण बघा तुम्ही अशी अंगावर घेतली आणि ह्याच्या मिऱ्या पण इतक्या छान बसतात ना, किती गोड. म्हणजे तुम्ही इमॅजिन करू शकता किती सुंदर लुक येतो याचा, नाही असं एकदम मस्त. फक्त पदराला सेट करताना थोडासा वेळ जातो, मग त्याला काही नाही, आता आपण प्रेस करू शकतो किंवा स्ट्रेटनरनी ॲडजस्ट करू शकतो. तर मंडळी, हे आमच्या वास्तुशांतीला माझ्या मम्मीने मला पैठणी साडी घेतली होती, द्वारकादास श्यामकुमार इथून. आमच्या सग माझ्या सगळ्याच साड्या द्वारकादासच्याच आहेत. मम्मीकडे जिथून पण जेव्हा जेव्हा मम्मीने मला साडी घेतली आहे तेव्हा तिने द्वारकादासमधूनच घेतली आहे. तर <coughs> ह्याचा पदर एकदम चोपून बसतो. कशा पण तुम्ही मिऱ्या करा, मोठ्या छोट्या तुम्हाला पाहिजे तशा एकदम छान. त्याचबरोबर खाली सुद्धा एकदम अंगाला चोपून अशी बसते साडी. कलर खूप सुंदर आहे, मोरपंखी गोल्डन असा मिक्स फिरता कलर आहे. आणि विशेष म्हणजे माझं एकच म्हणणं असते की साडी थोडी महाग असेल तरी हरकत नाही आहे, पण ती अंगाला चोपून बसणारी असावी, because मला बिलकुल कम्फर्टेबल नाही वाटत जर साडी फुगणारी असेल किंवा काय. तर एकदम तुम्ही पाहू शकताय कापडावरूनच की किती छान अशी साडी आहे ही, एकदम अंगाला चोपून अशी बसते आणि घडीसुद्धा खूप अशी छोटीशी घडी होते याची. तर आता ह्या सगळ्या साड्यांच्या घड्या कधी घालायच्या काय माहिती, पण घालावं तर लागेलच. तर ही साडी माझ्या फार जवळची आहे, कारण माझ्या बुलढाण्याचे काका जे आता नाही आहेत, तर माझे सख्खे चुलते जे बुलढाणा नगरपालिकेचे उपमुख्य अधिकारी होते, तर त्यांच्या त्यांनी मला ही शेवटची साडी घेतली, त्यामुळे ही माझ्या फार जवळची आहे. आणि या साडीवरती मी पिंक कलरचं कॉन्ट्रास्ट ब्लाऊज घालते आणि या साडीवर सुद्धा खूप सुंदर लुक येतो. खरं तर ही फुगते अंगाला, तुम्हाला माहिती आहे की मी एक व्हिडिओ केला होता ते त्याच्यावर ही साडी अशी फुगली होती, तर मला बरेच जण म्हटले की साडी जरा नीट घालत जा, किती फुगली आहे, कशी ते मेकअप करून उभी आहे असेल ते. पण ठीक आहे, फुगते ही साडी, पण माझ्या जीवाच्या खूप जवळ आहे आणि मी खूपदा वेअर केली आहे, खूप वेळा वेअर केली आहे ही साडी. त्यानंतर ही साडी बघा, मी कोल्हापूरच्या पायल साडी सेंटर आहे तिथनं मी मागवली होती. मागवली म्हणजे माझी मैत्रीण आहे ना अस्मिता, तर ती गेली होती शॉपवर, तर मी तीन ते चार साड्या पायल साडी सेंटरवरनं एकाच दिवशी परचेस केल्या होत्या. चोवीसशे रुपये बिल झालं होतं आणि त्यांनी डिस्काउंट पण दिला होता. तर ही साडी तुम्ही ऑनलाईन घ्यायला अजिबात जाऊ नका, मी तुम्हाला एकदम क्लिअरली बजावून सांगते. ज्यांनी ज्यांनी ऑनलाईन घेतली असेल त्यांना माहिती असेल की ते कापड कसलं आहे. आणि हे ॲक्च्युली कॉटनमध्ये आहे साडी, खूप सुंदर आहे, कॉटन आणि जरी असं मिक्स आहे, अंगाला चोपून बसते. साडीचा अजून मी अंगाला लावलेली नाही आहे, फॉल पिको ब्लाऊज सगळं रेडी आहे, आजपर्यंत एकदा पण नेसलेली नाही आहे, सहा सात महिने झाले आहे साडीला घेऊन. पण याचे गोंडे खूप आवडले. ह्याच्यामध्ये दोन कलर होते त्यांच्याकडं, जे बेबी पिंक आणि हा डार्क वाईन कलर. तर मला वाईन कलर प्रचंड आवडतो, याचे गोंडे पण खूप सुंदर आहेत. कधी वेअर करेल माहीत नाही, पण ह्याच्यावर आपण असं मोतीचे नेकलेस किंवा पर्ल्स मोठेवाले जे मोती असतात ना, त्याचा एक सिंपल असा हार सुद्धा घालून खूप छान लुक, एकदम असा एकदम छान असा लुक आपण क्रिएट करू शकतो. त्यानंतर मंडळी ही आहे मुनिया पैठणी, जी ज्याचा व्हिडिओ मला जवळपास अकरा बारा मिलियन क्रॉस केलाय. तर तिन्ही प्लॅटफॉर्मवरती लोकांना ही साडी इतकी आवडली, इतकी आवडली. ह्याच्यावर लुक खूप सुंदर येतो, because हा ग्रीन कलर ना प्रत्येक बाईला ग्रीन कलर खूप छान दिसतो. ह्याच्या पदरावरती खूप सुंदर काम केलेलं आहे आणि सध्या खूप ट्रेंडमध्ये होती ही साडी. तर मी कलर, अच्छा हा कलर आहे ना सचिननी चॉईस केलेला, मला ॲक्च्युली दुसरा कलर पाहिजे होता because माझ्याकडे ग्रीन साडी भरपूर आहे. तर सचिन बोलला की तुला ग्रीनच छान दिसेल तर तू ग्रीनच घे. तर अगेन हा शेवाळ कलर आहे, एकदम डार्क ग्रीन कलर. तर अंगावर तुम्ही ऑलरेडी ही साडी पाहिली माझ्या, किती छान दिसत होती त्या दिवशी. तर <coughs> मला पण भयानक आवडली. तर अशी ही ग्रीन कलरची मुनिया पैठणी जी सध्याला खूप व्हायरल होती इंस्टाग्रामवरती. तर सध्या मी मी इंस्टाग्रामवरती यावर मी इंस्टाग्रामवरून ना यावर्षी भयानक साड्या परचेस केल्या, खूप साऱ्या, म्हणजे जवळपास महिन्यातनं दोन तीन दोन तीन साड्या घेतल्या असतील. कधी नेसेल असं नाही, पण घेतल्या, भरपूर घेतल्या. त्यानंतर बघा मंडळी, ही साडी आहे माझ्या फार जवळची. माझ्या मम्मीनी मला लग माझ्या भावाच्या लग्नात ना दोन साड्या घेतल्या होत्या दहा हजारच्या, एक ती साडेसहा एक एक ती साडेसहा हजारची आणि ही एक. मला नेटची साडी त्या टायमाला खूप आवडायची, त्यावेळेस मी ही साडी घेतली होती. आणि हा जो नेट आहे ना, सुपर सॉफ्ट नेट, जसा आपल्या साड्यांमध्ये प्रकार असतात, काही काठपदरच्या साड्या अशा फुगतात, फुगीर असतात, तसं नेटमध्ये पण प्रकार असतो. काही नेट एकदम सिल्की सॉफ्ट मक्खन नेट असतो, तसा हा मक्खन नेट आहे. ही साडी साडेतीन हजारला मम्मीला पडली होती द्वारकादास श्यामकुमार सिडको या ठिकाणावरून. तर हे बघा, हा कलर अंगावरती खूप हृदय रिच कलर आहे, बेसिकली असा भकास कलर नाही आहे. आणि हा नेट मॅटमध्ये आहे, असा शायनीवाला नेट नाही आहे, त्यामुळे अंगावर घातलं जरी तरी खूप सुंदर लुक येतो. आणि फक्त गोल्डन वर्क ह्याच्या बॉर्डरला जास्त आहे, तरीसुद्धा असं खूप असं जॉन्की पॉन्की वाटत नाही, खूप रिच लुक येतो या साडीवर, खूप गोड. एकदम मिनिमल मेकअप करायचं, सिम्पलच एक चेन मंगळसूत्र घालायचं, that's it, काहीच करावं लागत नाही. त्यानंतर मंडळी, ही साडी माझ्या खूप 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 प्रिय आहे, कारण ही साडी आहे माझ्या लग्नातली. मला भयानक आवडते ही साडी, भयानक, पण मी आजपर्यंत कधी नेसली नाही लग्नात, कारण मला तेव्हाचे ब्लाऊज एकही येत नाही आता. तर किती सुंदर आहे बघा, कलर किती सुंदर आहे, रिच. मी आणि सचिननी मॅचिंग मॅचिंग कलेक्शन केले होते, रिसेप्शनला पण लग्नाला पण, एकदम मॅचिंग मॅचिंग. आणि मला ही ऑर्गेन्झा साडी खूप आवडली होती, एकदम सिल्क सॉफ्ट आहे याचा, खूपच सॉफ्ट आहे. तर तुम्हाला साडी बघूनच लक्षात आली असेल की कसा पॅटर्न आहे. तर हे बघा, ह्याच्यावरती असे कुंदनचं काम केलेलं आहे. तर ही सुद्धा द्वारकादास श्यामकुमार मधून मम्मीनी घेतलेली आहे. माझ्या सगळ्या साड्या द्वारकादास मधल्याच आहेत. द्वारकादासला खूप अप्रतिम साड्या मिळतात, खूप छान छान साड्या कलेक्शन, आणि त्यांची क्वालिटी पण छान असते. तुम्ही पाहू शकताय, बारा वर्ष झालेल्या साडीला काहीही झालेलं नाहीये. ठेवून ठेवून सुद्धा साड्या खराब होतात, परंतु असं काहीच झालं नाही. बघा, अजूनही ही साडी खूप सुंदर आहे, खूप सुंदर. कधी घालेल माहिती नाही, पण छान आहे. बहुतेक दिवाळीला दिवाळीला काय काय घालू मी, ही साडी घालू किती साडी घालू, बाप रे, प्रचंड कन्फ्युजन आहे.
दिवाळीला ऑलरेडी मी चंद्रमा क्रिएशनकडनं एक साडी घेतली आहे, प्लस सासूबाईंनी नवीन साडी घेतली ती पण आहे. नवीन साड्या जवळपास चार पाच पडल्यात. पुण्यात तीन साड्या नेऊन ठेवल्यात मी नवीन करकरीत, ज्या मी अजून अंगाला लावल्या नाही आहे, फक्त घेऊन ठेवल्यात. त्यानंतर ही बघा, कुठलं सखी क्रिएशन एक पेज होतं, त्यांची एक रील व्हायरल झाली होती, त्यात मला ही साडी खूप आवडलेली, तर मी त्यांच्याकडनं मागवली होती. ही मला किती एकोणावीसशे रुपयाला पडली. हे बघा, हे कापड खूप सॉफ्ट आहे, खूपच सॉफ्ट आहे आणि पार्टीवेअर साडी आहे. कधी जर फंक्शन वगैरे काही असेल, काही नसेल, त्यावेळेस काही असेल तर आपण ही साडी वेअर करू शकतो. खूप सुंदर असा ब्लॅकिश गोल्डन आणि पर्पल असा मिक्स कलर आहे. फिर असं बघितलं की थोडासा ब्लॅक शेड वाटतो, एकदम ब्लॅक असं नाही का फिरता कलर असतो तसा ब्लॅक आणि पर्पल असा मिक्स आहे, त्यामुळे खूप छान दिसते ही साडी. अशी झोंकी बॉंकी नाही वाटत, हे तुम्हाला बघून वाटत असेल पण घातल्यावर खूप सुंदर लुक येतो. इव्हनिंग टाइमला घालायची, डे टाइमला साडी नेसायची नाही. कुठलीही झोंकी पोंकी किंवा अशी अशा टाईपची साडी असेल तर ही संध्याकाळच्या फंक्शनला नेसा, अप्रतिम लुक येतो, खूप छान दिसतं. माधुरी दीक्षितचा तो मूवी मला आठवला होता ज्यावेळेस मी ही साडी पाहिली होती ना त्यांच्या पेजवरती, कुठला तो हम आपके कौनमध्ये, तर त्यांच्यात तिनं ब्लू कलरची साडी नेसली आहे. त्यांची बॉर्डरसुद्धा ब्लू कलरचीच होती, ह्याची बॉर्डर थोडी रेड आहे, बट जर बॉर्डर जर याची पर्पलच असती ना तर एक्झॅक्टली सेम लुक आपल्याला करता आला असता. त्यानंतर ही माझ्या मम्मीची साडी आहे बाय the way. तर या साडीवर मी एक व्हिडिओ केला आहे, तो पण व्हिडिओ खूप लोकांना आवडला, तो मिलियन क्रॉस केला इंस्टाग्रामवरती. तर हे हँडमेड आहे बाय the way, हे पूर्ण हाताचं काम केलेलं आहे, हाताने विणलेलं आहे. तर मी जेव्हा टेन्थला असेल तेव्हा मम्मीने ही साडी घेतली होती साडेचार हजार रुपयाला. तर माझा डोळा तेव्हापासून या साडीवर होता, मम्मी ही साडी मला पाहिजे बरं का. तर तिने भरपूर नेसली, भरपूर नेसली. त्यानंतर आता मी नेसते, जवळपास दोन तीन वेळा नेसली आहे मी. तर <coughs> खूप छान आहे. ह्याचं हे कापड काय म्हणतात त्याला, जॉर्जेट तर नाही म्हणता येणार कारण वेगळाच आहे, खूप सॉफ्ट आहे. तर मार्बल टाईप कापड आहे थोडंसं. आणि ह्याचं हेवी बॉर्डर असल्यामुळे डायरेक्ट सिंगल पदरसुद्धा खूप परफेक्टली मॅनेज होतं. अंगाला खूप स्लिम लुक, एकदम स्लिम लुक येतो या साडीमुळे, खूप छान. मला म्हणजे अशा पद्धतीच्या साड्या खूप आवडतात, फुगीर साड्या मला अजिबात आवडत नाही. तर ही साडी बघा, मी म्हटलं ना तुम्हाला मी पायल साडी सेंटरवरनं एक दोन तीन चार चार साड्या मागवल्या होत्या. तर त्या चारीच्या चारी खूप सुंदर आहेत. तर त्यातली एक साडी बहुतेक मी पुण्याला का मम्मीकडे ठेवली, माझ्या लक्षात नाही आहे. तर <coughs> त्यातली ही एक साडी आहे. तर <laughs> त्या टायमाला खूपच व्हायरल होती ही साडी.
तर मी घेतली, कधी नेसेल माहिती नाही, आजपर्यंत एकदाही अंगाला लावलेली नाही आहे. साडेचारशे रुपयालाच दिली त्यांनी डिस्काउंटेड प्राईसमध्ये. तर छान आहे कापड. स पायरा साडी सेंटरचे सगळेच साड्या ॲक्च्युली छान असतात. कोल्हापूरचं खूप सध्या ट्रेंडमध्ये असलेलं दुकान आहे. त्यांचं ऑनलाईनसुद्धा आहे त्यांचे कलेक्शन. आणि ऑनलाईन जर तुम्ही पाहणार असाल ना तर इन्स्टाची पेज देईल, खूप सुंदर साड्या आहेत त्यांच्या, अंगाला चोपून बसेल. हा कलर मला सूट होईल का नाही होईल मला थोडंसं डाऊट येत आहे, पण ठीक आहे, बघूया कधी नेसले तर मी तुम्हाला नक्की शेअर करेन. तर झाल्याच सगळ्या ऑलमोस्ट साड्या, अजून वरती आहे पण त्या अशा काही फार अशा मला नाही वाटत की कॉमन साड्या आहेत त्या प्रत्येकांकडे. ही पण कॉमनच आहे, सगळ्यांकडेच असतात अशा साड्या, पण त्यातल्या त्यात साड्यांमध्ये सुद्धा त्यातल्या त्यात माझ्या फेवरेट कलेक्शन ज्या मी तुमच्याबरोबर शेअर केली. तर ही एक साडी आहे, प्रचंड जुनी साडी आहे, प्रचंड जुनी. म्हणजे ही <coughs> माझ्या मम्मीची साडी, मला आठवत पण नाही कधीची असेल. तर ही साडी मी फक्त एकदा नेसली आहे. ह्याच्यावरती असे सुंदर असे एम्ब्रॉयडरी वर्क केलेलं आहे, हे बघा पूर्ण साडीवर. तर ही मी असं मखमलचं कॉटन असतं ना, एकदम मखमल असं मुलायम मखमल तशा टाईपचं कापड आहे आणि अंगाला खूप चोपून बसते. एकदाच नेसली मी ही साडी, खूप रिच लुक देते. गोल्डन ग्रे ब्लॅक असा मिक्स आहे, गोल्डन आणि ग्रे हे वरचं आणि खाली ब्लॅक बॉर्डर. तर महाकालला गेले होते मी गुजरातला असताना, त्यावेळेस मी नेसली, त्यानंतर आजपर्यंत एकदा पण नेसली नाही. तर <coughs> तर मंडळी ह्या सगळ्या साड्यांपैकी तुम्हाला कुठली साडी जास्त आवडली मला कमेंट करून नक्की सांगा. आणि बऱ्याच साड्या ज्या आहेत त्या मी इन्स्टाच्या पेजवरून घेतलेल्या आहेत, तर आणि काही साड्या ऑनलाईन आहेत. तर तुम्हाला कुठली साडी आवडली मला नक्की कळवा. तर आणि हां, तुम्हाला माझ्या साड्यावरचे ब्लॉग्स आवडतात का? मी साडी नेसून केलेले ब्लॉग तुम्हाला आवडतात का ते सांगा. तर मी प्रयत्न करेल ऑनलाईन शॉपिंग स्टार्ट करायची, because मी खूप साऱ्या ड्रेसेस, खूप सारे ड्रेस, ट्राउझर माझे जेवढे पण तुम्हाला आवडतात ना ते बेसिकली ऑफलाईन असतात, ऑनलाईन नसतात. पण तुमचं प्रत्येक ड्रेस खाली किंवा प्रत्येक साडीखाली जेव्हा म्हणतात ना तुम्ही ताई साडीची लिंक किंवा ट्राउझरची लिंक, ड्रेसची लिंक, त्यावेळेस मला खूप गिल्ट वाटतं की मी तुम्हाला ते लिंक देऊ शकत नाही. पण तुम्हाला जर माझे कलेक्शन आवडत असतील तर मी नक्की ऑनलाईन शॉपिंग करून तुमच्यासाठी ती लिंक देईन. तर चला मग आजचा ब्लॉग इथेच थांबवते. साडी कलेक्शन कसा वाटला नक्की कळवा. ज्वेलरी कलेक्शन पण मला तुमच्याबरोबर शेअर करायचे आहे, खूप छान छान आहेत, म्हणजे मला तरी वाटतं की छान आहे, तर नक्की शेअर करेल. Okay, bye.